नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या मोसंबी बागा ज्या आहेत तर त्या काहींच्या फ्लावरिंग अवस्थेमध्ये काहींची पाकळी गळ होते, तर काहींच्या ज्या मोसंबी बागेवरती फळे आहेत तर ती जवळजवळ वाटाण्याच्या आकाराचे, हरभऱ्याच्या आकाराचे आहेत. याच्यामध्येच काही शेतकऱ्यांची गुंडीगळ सध्या चालू आहे आणि त्याच्यामध्येच बऱ्याच शेतकऱ्यांची जी पाकळी गळ होताना जी बारीक गुंडी दिसते ती सुद्धा चांगल्यापैकी खाली पडताना दिसते. मित्रांनो, हाच व्हिडिओ आजचा की जेणेकरून मोसंबी बागेवरची जी गुंडीगळ आहे किंवा फळगळ आहे तर ती आपल्याला कमीत कमी या ठिकाणी झाली पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आपला युट्यूब स्टुडिओ छोटा आहे, त्याच्यामध्येच दिसायला थोडासा प्रॉब्लेम येत असेल, परंतु तुम्ही सर्व एवढं भरभरून प्रेम देता त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, या ठिकाणी तुमचा एक दमदार लाईकच आमच्यासाठी प्रेरणादायी ठरतो आणि त्याच्यानंतरच आपण या ठिकाणी नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, चला सुरू करूयात आजचा आपला विषय की मोसंबी गुंडी किंवा फळ सेटिंगसाठी 100% उपाय. मित्रांनो, 100% उपाय आपण कधी करू शकतो? ज्या वेळेला आपण कोणत्याही रोग असेल, कीड असेल तर त्याच्या मुळापर्यंत पोहोचू. या ठिकाणी आज आपल्याला विषय घ्यायचा आहे की पहिला आहे गुंडीगळ का होते? पाणी व्यवस्थापनामुळे आपली जास्त गुंडीगळ सुद्धा होऊ शकते. ते कसं, आपण पाणी देताना कशा पद्धतीचं देतो? मित्रांनो, पाणी देताना वापसा परिस्थिती बागेमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो आणि त्याच्यामध्येच वापसा परिस्थिती काही शेतकरी जास्त पाणी उन्हाळा जरी असला, जास्त पाण्याची मोसंबी बागेला गरज जरी असली तरी सुद्धा बागेमध्ये वापसा असणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. वापशाने काय होतं मित्रांनो की झाडाचं कार्य व्यवस्थित चालू राहतं, मुळा डेव्हलप तेवढ्याच होत राहतात आणि अन्नद्रव्याचा पुरवठा हा मोसंबी फळांना जास्त होतो आणि त्याच्यानंतरच मोसंबीवरील फळगळ चांगल्यापैकी पोसत असतात आणि त्याच्यानंतरच फळ सेटिंग लवकरात लवकर होते आणि फळगळ कमी होते. म्हणजे आपण बऱ्याच शेतकऱ्यांचे जे पाणी देण्याची सिस्टम आहे ते म्हणजे काहींचं ठिबकचं आहे तर काहींचं या ठिकाणी मोकळं पाणी सुद्धा चालू असतं. या ठिकाणी गृहीत धरूया की मोसंबी फळबाग या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या या फडक्या पाडलेल्या असतात काहींनी आणि या ठिकाणी मोसंबीचं आपले फळझाडं असतात. तर या ठिकाणी फळझाडं असलेल्या आपल्याला फडकीमध्ये पाणी जर द्यायचं ठरलं तर कसं द्यायचं? तर तुमचं जर पूर्ण ओपन पाणी असलं, तुमच्या बागेला ड्रीप नाही, तर असं गृहीत धरा की तुमच्या बागेला जर ड्रीप नसलं तर आपण पाणी द्यायचं कसं? मित्रांनो, पाणी देताना एकदा या दोन फडक्यामध्ये द्या आणि एकदा या फडकीमध्ये द्या झाडाच्या, म्हणजे झाडाच्या फडकीमध्ये एकदा दिल्यानं इथं वापसा राहील आणि एकदा इथं पाणी दिल्यानं इथं वापसा राहील. म्हणजे आपली मोसंबी बाग कंटिन्यू वापसा परिस्थितीमध्ये राहील. परंतु त्याचमध्ये आपल्या मोसंबी बागेला जेवढं पाणी लागतं तेवढं पण पूर्ण 100% भेटेल. मित्रांनो, तुमची जर ड्रीप असेल तर त्याला दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही ज्या वेळेला पाणी देताना एकदा आपण ड्रीपनं या ठिकाणी पाणी देऊ शकतो आणि दुसरा विषय जे होतो, ज्या वेळेला मोसंबी बागेला पाण्याची गरज असेल त्याच वेळेस पाणी आपलं हे फ्लोनी मोकळं पाणी तुम्ही सोडू शकता फडक्याच्या माध्यमातून. आणि ज्या वेळेला इथलं आपलं पाणी देण्याचं झालं तर आपण दुसरं पाणी ड्रिपच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण पाण्याचं नियोजन करून आपल्या मोसंबी बागेवरील फळ सेटिंग जास्तीत जास्त करू शकतो. आणि जास्त पाण्याने सुद्धा फळगळ होत असते आणि कमी पाणी पडलं तरी सुद्धा फळगळ होत असते. त्यामुळे पाणी व्यवस्थित द्या, पाणी मोजकं द्या, पण पाणी जेवढं लागतं तेवढं पण भेटलं पाहिजे. मित्रांनो, चला दुसरा विषय पाहूयात की अन्नद्रव्याचा कमी असलेला पुरवठा. आपल्याला दिसतं झाडावरती आपल्या बऱ्याच प्रकारची डेफिशियन्सी दिसते. झिंक आसन, बोरॉन आसन, मॉलिब्डेनम आसन, कॉपर असेल, तर या सर्व डेफिशियन्सी कशा ओळखायच्या का आपल्या झाडावरती पानं जे आहेत तर ते आपल्याला सांगत असतात. परंतु त्यासाठी आपल्याला मोसंबी बागेमध्ये व्यवस्थित जाऊन पाहणं गरजेचं आहे, लक्ष देऊन पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्याला वाटतं की आपल्याला दुसरं काहीतरी पीक घ्यावं, एकदा मोसंबी बागेला सर्वच अन्नद्रव्य दिल्यानं मोसंबी बागेला परत काही द्यायची गरजच नाही. मित्रांनो, एक विचार करा, एक लक्ष देऊन पहा की डाळिंब बागामध्ये जेवढं शेतकरी कष्ट करतात त्याच्यापेक्षा अर्धेच कष्ट आपण जर आपल्या मोसंबी बागेमध्ये केले, अर्धेच अन्नद्रव्य जर आपण मोसंबी बागेला दिले, अर्धच लक्ष जर आपण मोसंबी बागेवर ठेवलं तर नक्कीच मोसंबी बाग तुम्हाला मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. पण तेवढं करणं गरजेचं आहे. मोसंबी बागेचा एक विषय असं झालेला आहे की मोसंबी शेती म्हणजे एक आळशी शेतकऱ्यांची शेती आणि त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं, मग भले मोसंबी बाग खराब झाली तरी चालेल. परंतु मित्रांनो, जर मोसंबी बागेवरती एक चाणक्षपणे लक्ष जर व्यवस्थित ठेवलं, थोडे कष्ट करण्याची तयारी, थोडे अन्नद्रव्य सोडण्याची तयारी, मोसंबी बाग कधीच फेल होणार नाही, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. मित्रांनो, या ठिकाणी अन्नद्रव्याचा कमी असलेला पुरवठा, अन्नद्रव्याचा ज्या पण झाडांना कमी पुरवठा दिसतो तर त्या झाडांना पुरवठा पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि याच माध्यमातून आपली झाडावरची जी डेफिशियन्सी दिसते तर त्यानंतर आपली मोसमी फळगळ ही त्या ठिकाणी जास्त दिसते. म्हणजे झाडाच्या पिवळ्या पडलेल्या फांद्या, कुठं त्या झाडांना अन्नद्रव्याचा पुरवठा नसतो, त्याच्यानंतर आपण खालून काही दिलेलं नसतं, त्या ठिकाणी आपल्याला वॉटर सोलेबलचा वापर करणं गरजेचं आहे. वॉटर सोलेबल का घ्यायचं मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ज्या वेळेला झाडामध्ये असं वाटलं की झिंकची, फेरसची किंवा इतर गोष्टीची आणि आपण याला अन्नद्रव्य दिलेले नाहीत, काही काही शेतकऱ्यांनी बेसल डोस सुद्धा झाडांना दिलेले नाहीत आणि वॉटर सोलेबलच्या माध्यमातून सुद्धा जर आपण काम नाही केलं तर त्या ठिकाणी मोसंबी बागेवरची फळगळ ही 100% होऊ शकते. मित्रांनो, हा झाला दुसरा मुद्दा. आपल्याला या ठिकाणी अन्नद्रव्य देण्याची गरज आहे तेव्हा आपली मोसंबी फळगळ थांबल. मित्रांनो, तिसरा मुद्दा येतो झाडांना जास्त ताण बसणे. आता आपण ज्या वेळेला मोसंबी बाग फोडली किंवा तानावर धरली त्यावेळेस आपण झाडांना किती ताण दिलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्याने पाणी व्यवस्थित ताण तोडलेलं आहे त्याच्यानंतर आधी झाड तानावर सोडली, त्याच्यानंतर झाडांना किती ताण बसला. काही काही शेतकरी पार झाडाचा पूर्ण पाला गळून देतात आणि त्याच्यानंतर झाडांना पाणी देतात आणि त्यानंतर झाडाला एकही पान नसतं किंवा पानांची संख्या खूप कमी असते आणि त्याच्यानंतर मात्र घोळ होतो, झाडामध्ये ताकद कमी होते, स्टोरेज कमी राहतं आणि त्याच्यानंतर फुलं तर भरपूर लागतात.
फुलं लाखोनी फुलं लागतात, परंतु त्या ठिकाणी 70% फुलांची जागेवरच गळ होते आणि नंतर राहिलेला 25% माल त्याच्यातून फक्त एक 5-10% माल झाडावरती दिसतो किंवा बारीक फळं दिसतात आणि सर्व फळं झाडाची गळून जातात. मित्रांनो, या ठिकाणी झाडामध्ये कमजोरी आलेली असते, झाडामध्ये ताकद नसते, तेवढे फळं सहन करण्याची किंवा तेवढं अन्नद्रव्य जे पानं असतात झाडाची चयापचयाची जी क्रिया असते तर त्या माध्यमातून अन्न शिजून झाडामध्ये स्टोरेज तयार होतं आणि त्याच्यानंतर झाडं आपल्यावरती असणारे फळं त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा करते आणि मग झाडं आपले फळं पूर्ण टिकवून ठेवते. परंतु त्याच्यामध्ये ताकद नसली, अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित नाही झाला तर 100% झाड फळाला ड्रॉपिंग करतं. या ठिकाणी फळं असली तर लगेच खाली येणार. मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला अन्न झाडाचा ताण जो आहे तर तो या ठिकाणी पूर्णपणे आपल्या लक्षात न आल्यामुळं किंवा आपण त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट न केल्यामुळं आपल्याला या ठिकाणी त्याचा फटका इथं बसतो.
अशा ठिकाणी
आपल्याला काही बायोस्टिम्युलंट देणं गरजेचं आहे, त्याचबरोबर झाडांना काय लागतं, किती अन्नद्रव्याचा पुरवठा देणं गरजेचं आहे, तर हे सगळं काम व्यवस्थितरित्या हँडल करून जर आपण त्या फळबागेंना व्यवस्थितरित्या जपलं, त्याच्या पानाला जपलं, त्याचे पानं चांगले रुंद, झाड पूर्ण गर्दबात झालं पाहिजे, पानाने भरलं पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा होणार आहे. आणि आपल्याला वरून सुद्धा आपल्याला वरून स्प्रेइंगच्या माध्यमातून काही अन्नद्रव्य देण्याची गरज आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जमिनीतून काही वॉटर सोलेबल खतं देण्याची गरज आहे, जेणेकरून झाडाला लवकरात लवकर ते भेटतील आणि आपली जी फळं आहेत तर ती जास्तीत जास्त गळण्यापासून या ठिकाणी वाचतील. मित्रांनो, आपण झाडांचा जास्त ताण बसणे हे पाहिलं, याचे परिणाम काय होतात. मित्रांनो, आता या ठिकाणी चौथा मुद्दा येतो तो म्हणजे लिकेज किंवा पिवळ्या झाडावरील सेटिंग. मित्रांनो, याचं नेमकं काय कारण आहे की ज्या वेळेला आपली मोसंबी बाग ही लिकेज झालेली आहे, लिकेज झालेली असताना त्यावरती बळच मळच आपण कसं तरी प्रक्रिया करून त्या झाडांना दाबल्या जातं, त्याच्यावरती वेगवेगळे फवारण्या घेतो, 5234 असेल, लिहोसिन असेल, चमत्कार असेल, याच्यासारख्या फवारण्या घेऊन त्या झाडांच्या आघारी स्टॉप करतो. परंतु पहिली जी ताकद असते ती त्या आघारीच्या माध्यमातून चालली जाते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा अर्धवट स्टोरेज होतं झाडामध्ये आणि आपण बाग फोडण्याचा प्रयत्न करतो. बाग फुटते त्यावेळेस फुले कमजोर येतं आणि कमजोर फुलातून फळ सुद्धा कमजोर येतं आणि त्याच्यानंतर फुलं जरी लागली, जास्त जरी लागलेली दिसली तरी सुद्धा फळांची ड्रॉपिंग होते. मित्रांनो, यासाठी आपल्याला त्या झाडांना आपल्या मोसंबीच्या बागेला पूर्णपणे अन्नद्रव्याचा पुरवठा हा त्याची कंडिशन बघून देणं गरजेचं आहे. या ठिकाणी लिकेज झालेल्या पिवळ्या झाडावरील सेटिंग जे आहे तर ती नुसती प्लॅनोफिक्स नॅनोयुरियाच्या माध्यमातून भागणार नाही, कारण देठ कितीही मजबूत केलं प्लॅनोफिक्सच्या माध्यमातून किंवा युरियाच्या माध्यमातून फळ पोसण्यासाठी जरी आपण प्रयत्न केले तरी सुद्धा तेवढं कार्य होऊ शकत नाही जेवढं आपल्याला त्या झाडांना किंवा त्या फळांना अन्नद्रव्याची गरज आहे. आणि आपण जर नुसतं दुसरंच काहीतरी देत बसलो तर त्याचा तेवढा फारसा उपयोग होणार नाही. त्याच्यासाठी त्याच्यावरती वेगळी फवारणी कशा पद्धतीची करायला पाहिजे जेणेकरून या झाडांना, या फळांना अन्नद्रव्याची गरज असताना आपण फक्त त्याच्यावरचा माल टिकवण्याचा प्रयत्न केला तर तो तसा टिकणार नाही. तर त्याच्यासाठी त्याला आपल्याला चांगल्यापैकी वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य वरून स्प्रेमध्ये देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खालून जमिनीमधून सुद्धा काही वॉटर सोलेबल सोडणं गरजेचं आहे, तेव्हाच आपली फळ सेटिंग ही व्यवस्थितरित्या होऊ शकते. मित्रांनो, आपण हे सर्व शेड्यूल परत पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, जेणेकरून खालून कशा पद्धतीने काय द्यायचे, कोणते खतं द्यायचे, मगच आपली फळ सेटिंग होऊ शकते. आणि त्याबरोबर आपल्याला स्प्रेइंग मधून कोणते कोणते पिवळ्या झाडांवर किंवा कमजोर झाडावर कोणते कोणते स्प्रे करायचे, त्याचबरोबर आपली झाडं जर हिरवीगार असली तर याच्यावरती आपल्याला कोणता स्प्रे करणं गरजेचं आहे, हे संपूर्ण शेड्यूल आपण पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, आपल्याला भाग नंबर 2 करावा लागेल, त्यासाठी हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून तुमच्या नवनवीन समस्या ह्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.